ये डार्लिंग, तू आहेस का आतमध्ये? आहेस का? ए डार्लिंग, I love you. अरे बोल तर काहीतरी. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, तू काही बोलू नकोस, ऐकशील? <laughs> मला माहिती आहे तुला कोणाचंही ऐकायला आवडत नाही, पण आत्ता या क्षणी प्लीज माझं थोडंसं ऐक. अरे डार्लिंग, किती चिडतेस. तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं मी सगळं ऐकतो का नाही? तुम्ही म्हणाल ते सगळं मी करतो, करतो की नाही? का माहितीये? कारण माझं प्रेम आहे तुमच्या दोघांवरही. तुमची जोडी फार गोड आहे यार. आणि तुला सांगू, तो गधडा काही म्हणाला ना तरी सुद्धा तू बरोबर आहेस. माणसानं लग्न केलंच पाहिजे, पण त्यासाठी चांगला जोडीदार नको का मिळाला? लग्न करायचं म्हणून कोणाशीही लग्न करून कसं चालेल? मलाही लग्न करायचं आहे, नाही असं नाही, पण तशी तशी व्यक्ती नाही आहे ना माझ्या आयुष्यात की मी जिच्याशी मनातलं सगळं बोलू शकेन. नाही नाही, तुम्ही आहात, तुम्ही आहात, पण ती ती व्यक्ती नाही आहे ना माझ्या आयुष्यात. खरं तर अशी एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात असली पाहिजे जी आपल्याला जज नाही करणार. मी काही बोललो नाही तरी सुद्धा मला समजून घेईल. गर्दीत सुद्धा तिचे डोळे मला शोधत असते. दहा लोकांमध्ये सुद्धा आम्ही नजरेने एकमेकांशी बोलत असू. मी पण मिस करतो यार. अशी एखादी व्यक्ती असायला पाहिजे आयुष्यात, हो ना? पण मला सांग, तू अशी आत राहून माझ्या आयुष्यात येणार आहे का एखादी मुलगी? नाही की नाही? चल आता ये बाहेर लवकर. हे असं लेडीज टॉयलेटच्या बाहेर उभं राहून मी तुझ्याशी बोलतोय असं जर कोणी बघितलं तर काय म्हणतील लोक मला? ए डार्लिंग, चल ना. I love you. तू खरंच एवढी चिडलेस? कम ऑन यार, सगळं आहे आपल्याकडे, का चिडलेस तू एवढी? हे बघ, माझा फंडा सांगू तुला, जे आहे ना आपण त्याची व्हॅल्यू करूया, जे नाही ते सोडून देऊया. आयुष्य छोटे आहे यार डार्लिंग. किती रडायचं, किती चिडायचं, किती भांडायचं. ओके चल बाहेर ये, मी आहे तिथे वाट बघतोय.
ये लवकर. तू काय करतेस इथे? तू जर इथे आहेस तर मग मी आतमध्ये कोणाशी बोलत होतो?
हा,
तुमच्या दोघांचा ना मला खरंच काही कळत नाही. तुमच्या दोघांच्याही डोक्यावर परिणाम झालाय का?
असं का वाटतंय तुला?
आता एकमेकांकडे बघून हसताय काय, खिदळताय काय? काही काळानंतर एकमेकांचे गळे दाबायला लागाल.
ह्याला ना लग्नोमिनियाक असं म्हणतात.
काय?
अरे म्हणजे लग्न झालेले कपल्स असेच वागतात.
हम्म.
एका घटकेला असे तर दुसऱ्या घटकेला तसे.
पण मला एक कळत नाही, तू जर इथे आहेस, ती आतमध्ये मी कोणाशी बोलत होतो आणि मग ती व्यक्ती जर तू नाही आहेस तर मग तिने मला सांगितलं का नाही की ती तू नाही आहेस म्हणून? चला चला,
कोण जाणे असा का हात सुटता सुटेना, वीण दोघातली तुटेना, वीण दोघातली तुटेना, वीण दोघातली तुटेना.
हो मॅडम, अहो या, चहा थंड व्हायला लागलाय. काय कुठे? हो हाफ डे टाकून आलोय, बसा चहा घ्या. तुम्हाला राग आला का मी डायरेक्ट बोललो त्याचा? नाही आता काय, मला जे हवंय ते तुमच्याकडे नाहीये, राग मानू नका.
नाही नाही, राग कसला, होऊ शकतं.
जे आहे ना आपण त्याची व्हॅल्यू करूया.
जे आहे ते व्हॅल्यू करू, जे आपल्याला हवंय ते मिळवू, जे नाही मिळत आहे ते सोडून देऊ.
नाहीच खोटा, भारी बोलला, हुशार वाटता तुम्ही. पण मला आहे ना तरुण मुलीशी लग्न करायचंय. माझे मित्र मला म्हणतात, अरे तुझा पगार किती, बोलतो किती. <laughs> आपण स्वप्न मोठी बघायची हा, आणि संधी का गमवायची आपण.
तुम्ही जा तुमच्या स्वप्नांच्या मागे.
आपलं काही नाही होऊ शकत.
म्हणजे तुम्ही मला नकार देताय?
हो, आपलं नाही काही होऊ शकत, कारण तुम्हाला जशी मुलगी हवी आहे ती मी नाहीये. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या त्या ड्रीम गर्लच्या मागे जा आणि मी घरी जाते. आणि हो, हे अ, माझे चहाचे पैसे.
Thank you, your welcome.
अ, दादा, हे अ, मा- माझा धक्का लागून प- पडलं, हे मा- माझं नाही आहे गिफ्ट.
हो मॅडम, तुमच्याकडेच राहू द्या. सरांनी बघितलं तर माझी नोकरी जाईल.
अहो पण हे खरंच मा- माझं नाही नाही.
की गोड. आज मला इतकं बरं वाटलं ना सुष्मिता, आज मला आज अभिमान वाटला तुझ्यावर.
आजच वाटलं?
अरे रोज वाटते, एव्हरी डे वाटत, पण आज जरा जास्त वाटलं, आज जास्त वाटलं, कारण आज तू माझ्यासारखी ऍक्टिंग केलीस.
अदर डेज नाही वाटत का? बाय बाय बाय. ए मम्मा यार, हे सांग प्रस्ताव नको नको करू, खूप चीप वाटतं ग.
मला खूप बरं वाटलं. हेच मी पण माझ्या आईला बोलायचे नेहमी.
आजीला?
हा?
हे म्हणजे ती पण यायची तुझ्यासोबत ऑडिशन्सला?
ती कसली यायची ग, मी आपलं बस इमॅजिन करायचे. <laughs> लहानपणापासूनच अफाट कल्पनाशक्ती आणि मोठमोठी स्वप्न घेऊनच जगले मी. मग माझं लग्न झालं आणि मग माझी मोठी स्वप्न अफाट कल्पनाशक्तीमध्ये विरून गेली.
म्हणजे मॅरेज झाल्यावर ड्रीम्स ब्रेक होतात का?
दुसऱ्यांची तुटतात की नाही मला माहित नाही बाळा, पण माझं तर तुटलं.
म्हणजे नंदुताईचं पण ड्रीम ब्रेक होणार का लग्नानंतर?
का?
ती आज गेली नाही का मुलाला लग्नासाठी बघायला?
मग
मग तिचं लग्न झालं की तिचे पण ड्रीम्स ब्रेक होतील. ए मम्मा, मी एक काम करते यार, मी ना तिला फोन करून सांगते अजिबात त्या मुलाशी लग्न नको करू, नाही तर मग तुझं ड्रीम ब्रेक हो.
बंद कर, बंद कर. बावळट कुठली. अगं स्वप्न तुटायला आधी लग्न व्हावी लागतात. इथे लग्न होणं तर दूरच, तिचं लग्न ठरू दे बाई आधी. काय वेड्यासारखी करते तू. उद्याच्या ऑडिशनची तयारी करायची आता एकदम मस्त.
सावकाश. अरे काय करतेस, जरा सांभाळून चाल, पडशील, पाय घसरेल.
आता या वयात <laughs> खरं तर ना आता तुझा घसरायला हवाय पाय.
काही म्हणजे काही ना,
या वयामध्ये ना आपल्या बायको बरोबर मॉर्निंग वॉकला जातात लोक, आणि तू आजी बरोबर येतेस.
काही बिघडलंय का मग?
नाही, माझं काय बिघडलं नाही रे, पण त्या प्रियाबरोबर तुझं काय बिघडलं ते सांग ना. नाही म्हणजे तिला भेटून आल्यापासून काय बोललासच नाही तिच्याबद्दल तू.
काय सांगू तुला, इतकी मॅडछाप उथळ आणि मिजासखोर मुलगी आहे ना. आठवड्याला म्हणे चार लाख रुपयांचे रंग लावते नखाला. नखा इतकी बुद्धी नाही तिला.
<laughs> नेल आर्ट म्हणतात त्याला, नेल आर्ट.
हा, नेल आर्ट.
ए पण ती दिसायला सुंदर होती. हा,
तेवढंच पुरेसं आहे. काही आयुष्यात पॅशन नाही, काही महत्वाकांक्षा नाही, काही ध्येय नाही, ते असायला नको. नुसतं चकचकीत दिसायचं आणि बापाच्या पैशावरती मजा मारायची. मला सांग, आजकालच्या पिढीतल्या मुली अशाच उथळ असतात का गं आजी?
अरे प्रत्येक पिढीमध्ये ना काही उथळ आणि काही चांगल्या मुली असतात पिंट्या. आणि मला ना खात्री आहे पिंट्या, देवानी ना तुझ्यासाठी एक सुंदरशी मुलगी राखून ठेवले.
हे ऐकत ऐकत आता पंचेचाळीस वर्षाचं झालंय.
बोलतोय जसं जसं काय पंच्याऐंशीचा झालायस.
झाली कॅसेट सुरू झाली. बस ये, दमलीस तू आता.
अरे
ते मी आलो एक मिनिट. हा.
हम्म.
जाऊ दे, दुसरं काहीतरी बोलू.
अरे हा, तुला एक गंमत सांगायची राहिली. ती प्रिया यायच्या अगोदर आनंद आणि निकिता आले. नेहमीप्रमाणे त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. निकिता चिडली, उठून निघून गेली वॉशरूमला. हा गेला तिच्या पाठीमागे, तिला समजावला. मला असं वाटतं तिने काय ऐकलं नसेल. हा परत आला माझ्याकडे, मला म्हणाला, डार्लिंग प्लीज माझ्या डार्लिंगला समजव ना. आजी आयुष्यात पहिल्यांदा हिम्मत करून लेडीज वॉशरूमच्या बाहेर उभा राहिलो आणि मी तिला समजवत आहे आतमध्ये की डार्लिंग प्लीज माझं ऐक, डार्लिंग प्लीज असं नको करूस.
हे
आणि मग आयुष्य, नाती आणि असं खूप डीप ज्ञान दिलं तिला मी. आणि नंतर आलो परत टेबलपाशी, बघतो तर निकिता आणि आनंद परत एकमेकांच्या मध्ये गुलू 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 बोलतायत.
काय म्हणतोस?
तर मला कळलं नाही, म्हणजे आतमध्ये मी जिच्याशी बोललो ती कुणीतरी वेगळीच बाई होती आजी. काय वाटलं असेल तिला?
अरे भला माणूस भेटला असंच वाटलं असणार ना.
नाही असं वॉशरूमच्या बाहेर उभं राहून.
अरे लव्ह स्टोरी ना कशी कुठे सुरू होते काय सांगता येत नाही पिंट्या.
म्हणजे
त्या आतल्या बाईचं लग्न झालं होतं का रे?
मला कसं कळणार आजी?
मला काय वाटतं माहितीये की तुझ्या आयुष्यामध्ये ना लवकरच एक चांगली, समंजस, मायाळू, मनाने अत्यंत स्वच्छ आणि तितकीच देखणी मुलगी लवकरच येणार आहे.
तुटेना वीण दोघातली तुटेना.
सगळेच पुरुष काही निशांसारखे नसतात. तुला कोणीतरी चांगला मुलगा भेटेल, चांगल्या मनाचा, कर्तृत्ववान, रुबाबदार आणि महत्वाचा म्हणजे हळवा, तुला समजून घेणारा. अगं असतात काही पुरुष असे जे स्त्रीचं मन खूप चांगलं समजून घेतात.
आला काल अनुभव आला मला त्याचा.
काल आला म्हणजे?
अहो म्हणजे काल ना मी एका माणसाला बोलताना ऐकलं, तो इतकं मनापासून बोलत होता माहितीये, नात्यांबद्दल, माणसांबद्दल, स्वतःबद्दल खूप सेन्सिबली बोलत होता, पण असा हळुवारपणे बोलत होता. म्हणजे त्याचं बोलणं ऐकताना माझी तर तंद्रीच लागली होती. बाबा, असा एखादा माणूस भेटला तर किती छान होईल ना?
भेटेल भेटेल. नंदू, कोण होता ग तो मुलगा?
<laughs> अहो नाही माहिती मला.
अगं असं कसं, तो तुझ्याशी एवढा वेळ बोलत होता तरी तुला माहित नाही तो कोण होता?
अहो तीच तर गंमत आहे ना बाबा, तो माझ्याशी नव्हता बोलत. म्हणजे तो ज्या कोणाशी बोलत होता तर ती व्यक्ती तिथे नव्हतीच, तिथे मी होते ना.
म्हणजे?
म्हणजे मी वॉशरूमला गेले होते तर बाहेर कोणीतरी उभं होतं आणि खूप पोटतिडकीने बोलत होता. म्हणजे त्याला असं वाटलं असणार त्याच्या ओळखीतली ती व्यक्ती आतमध्ये उभी आहे. हा म्हणजे सुरुवातीला मी थोडी गडबडलेच होते हा, की हा माणूस माझ्याशी असं का बोलतोय, पण मग माझ्या लक्षात आलं की नाही, तो कुणीतरी वेगळं समजून माझ्याशी बोलतोय.
नवलच आहे. <laughs>
अहो बाबा, पण तो इतकं मनापासून आणि इतकं खरं बोलत होता माहितीये का, तो ज्या कोणाशी बोलत होता ना ती त्याच्या नक्की जवळची असणार बघा. बाबा पण नंतर त्याला जेव्हा कळलं असेल की त्याला जिच्याशी बोलायचंय ती आत नाहीच आहे, तेव्हा त्याचं काय झालं असेल?
नंदू, कधी कधी ना गैरसमजातून माणूस जास्त चांगला समजतो.
तीन महिने.
तीन महिने? तीन महिने काय बाबा?
तीन महिन्यात तुझ्या आयुष्यातला सर्वात मोठा संकट येणार आहे.
संकट म्हणजे बाबा कोणाचा तरी मृत्यू होणार आहे का?
मृत्यू आपली सुटका तरी करतो, पण या संकटातून तुझी सुटका होणे कर्म कठीण.
म्हणजे म्हणजे ने- नेमकं काय होणार आहे बाबा?
ते तुझ्या पुतण्यालाच ठाऊक.
समर सम समरला म्हणजे?
तुझा पुतण्या असणार आहे कारणीभूत तुझ्यावरच्या महासंकटाला. नाही नाट होणार, नाही नाट.
क- कशाचा बाबा? न- नाईनाट कशाचा होणार?
तुझ्या स्वप्नांचा, तुझा ताबा, तुझं मन, तुझ्या सगळ्या इच्छा खाक होतील.
नाही नाही बाबा, अहो माझी स्वप्न माझ्या एकटीची नाही आहेत, माझ्या मुलांची आहेत. यावर काहीतरी उपाय असेलच ना बाबा?
उपाय आहे, जालिम उपाय.
काय गं, काय झालं? आणि ह्या कुठल्या ऑफिसवर आलायत तुम्ही? सगळ्यांचे चेहरे टेन्शन मध्ये दिसतात, काय झालंय?
Swanandi, या राजवाडे इंडस्ट्रीजने आपली वृद्धाश्रमाची जागा रिकामी करायची नोटीस दिली आहे.
काय?
हो, आणि आता त्या जागी मोठा मॉल तयार होणार आहे.
आमच्या डोक्यावरचं छप्पर आहे ते, तेच जर गेलं तर आम्ही जायचं कुठे?
देव पण काय परीक्षा पाहतोय आपली या वयात. आधी मुलांनी घराबाहेर काढलं आणि आता हे लोक इथून हकलतात.
बघ ना, या श्रीमंतांना दुसऱ्याचा विचारच नसतो का? आता काय करणार, कुठे राहणार, रस्त्यावर? आता यांचं काय बिघडतंय तो मॉल की फॉल नाही बांधला तर?
एखाद्या धर्मशाळेत किंवा एखाद्या देवळात राहायची वेळ येईल आमच्यावर.
हो नाना, काय बोलताय, असं काही नाही होणार. आणि अहो आपल्या हक्काची जागा आहे ना, अशी सहजासहजी नाही जाऊ देणार आपण. हा,
आणि त्यांनी बळकावली तर? कारण ती जागा राजवाड्यांचीच आहे. म्हणजे आता लीज पिरियड होऊन सुद्धा दहा वर्ष होऊन गेली आहे असं त्यांनी क्लिअरली मेन्शन केलंय नोटीसमध्ये. म्हणजे कायद्याने ती जागा राजवाड्यांचीच आहे.
कायद्यातही तरतुदी असतात ना, आपण बोलूया ना त्यांच्याशी, मार्ग काढूया काहीतरी. तुम्ही असं टेन्शन नका घेऊ.
नाही नाही, नुसता बोलून हा प्रश्न सुटणार नाही Swanandi. आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. मी काय म्हणतो, आपण मोर्चा मोर्चा काढला तर?
हो, हो, नाही नाही, एक मिनिट एक मिनिट थांबा, मला पेपर बघू ना.
नाही नाही आता नाही, पुढचा महिनाभर तरी इंटरव्ह्यू वगैरे काही शक्य होईल असं नाही वाटत आहे. हां येऊन जाईल. हो, मी अवॉर्ड फंक्शनला येऊन जाईन काही वेळ. करूया प्लॅन. Yes, bye. हां अंशू बोल.
अ, दादा, आपल्या आजोबांनी जी जमीन लीजवर दिली होती त्याचे डिटेल्स.
हां, मी तुझ्याकडे डिटेल्स मागणारच होतो याचा.
आत्ताच्या कोलते रोडला लागून आहे अ, जमीन आपली. आणि दादा, लीज पिरियड संपून दहा वर्ष होऊन गेले, अजूनही ती जागा रिकामी झालेली नाही आहे. इतकी वर्ष आपलं लक्ष नव्हतं, त्यामुळे कब्जा करून ठेवलाय त्यांनी त्या जागेवर.
मला जमिनीचे ओरिजिनल पेपर्स आणि
दादा, छोटा मॅटर आहे, तू नको लक्ष देऊ. तुला माहीत असावं म्हणून मी इन्फॉर्म केलं, बाकी मी बघतो सगळं.
ठीक आहे, जे काही करशील ते लिगली करायचं.
येस दादा.
ह्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आपण गेलो होतो, तर त्यावेळी त्यांनी एन I C U सुरू केलं नव्हतं, आता सुरू केलंय. त्याचे काही फोटोज पण पाठवलेत आणि आपले लोक पाहून पण आलेत ते.
त्यांना सांगायचं की आम्ही डोनेशन देतोय ते कोणालाही सांगायचं नाही, आमचं नाव कुठेही लावायचं नाही.
हम्म.
हे काय आपण पब्लिसिटी स्टंट म्हणून करत नाही आहोत, तर चांगल्या सुविधा मिळाव्यात म्हणून करतोय. लोकांना चांगली सेवा द्या. त्यामुळे मधनं मधनं आम्ही येऊन ते बघत राहणार. सगळं सांग त्यांना.
सांगणार, सगळीकडे असंच सांगणार की समर राजवाडे असं नाव लावाल तर खबरदार, फोटो लावला तर चालेल पण नाव अजिबात चालणार नाही. अरे तुझा फोटो पाहून निदान ती एन I C U मधली मुलं रडायची तरी थांबतील ना.
तुम्ही काळजी करू नका, मी मी बोलते त्यांच्याशी. हां, Excuse me.
Yes, how may I help you?
हो, मी अ, आपलं घर वृद्धाश्रमातून आले आहे आणि अ, मला तुमच्या समर राजवाडे सरांना भेटायचं आहे.
मॅम, तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे का?
नाही, अपॉइंटमेंट नाही घेतली आहे मी, पण हे बघा ना, तुमच्या कंपनीकडनं ही अशी नोटीस आली आहे, आम्हाला त्या संदर्भात बोलायचं होतं.
ते सगळं ठीक आहे, पण मॅम तुम्हाला आधी सरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. कुणालाही मी असं वॉक इन नाही सोडू शकत. मॅम, तुम्हाला तीन दिवसानंतरच सरांची अपॉइंटमेंट मिळेल.
नाही नाही, अर्जंट आहे. अहो, वृद्धाश्रमाचा प्रश्न आहे, म्हातारी माणसं आहे, ती घाबरली आहे तिथे. काही करा, अपॉइंटमेंट मिळवून द्या. अगदी पाच मिनिटं मिळाली तरी चालेल.
नेहा, काय प्रॉब्लेम आहे?
त्यामुळे
सर, ह्या म्हणतायत की ह्यांना आपल्या ऑफिसमधून काहीतरी नोटीस गेले. सर, वृद्धाश्रमातून आल्या आहेत त्या.
काय नाव आपलं?
अ, मी Swanandi सरपोतदार, आपलं घर वृद्धाश्रमातून आले, समर राजवाड्यांशी बोलायला.
मी बोलतो यांच्याशी. बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
अहो, त्यांनी अ, वृद्धाश्रमाला जी नोटीस पाठवली आहे त्या संदर्भात बोलायला आले मी.
त्यांना काय होणार आहे?
म्हणे काय होणार म्हणजे, अशी तडकाफडकी तुम्ही नोटीस पाठवली तर वृद्धाश्रम असा रिकामा करून टाकला, असं कसं होईल?
तुम्ही नोटीस नीट वाचली आहे ना?
हो, अर्थात वाचली आहे.
काय लिहिलंय त्यात? हे तडकाफडकी नाहीये मॅडम. जागेचा लीज पिरियड संपून दहा वर्ष होऊन गेले आणि दहा वर्ष कमी नसतात.
माफ करा, पण मला कळू शकेल का तुम्ही कोण आहात?
त्याने काय फरक पडणार आहे?
नाही, तसं नाही, म्हणजे तु- तुम्ही समर आहात का? का मला समर राजवाडेंना भेटायचं होतं.
भेटता येणार नाही. ते खूप बिझी असतात आणि तुम्ही तुमचा वेळ इथे वाया घालवण्यापेक्षा ते वृद्धाश्रम रिकामं करायच्या तयारीला लागा. आणि जे नोटीसमध्ये आहे त्यात काहीही बदल होणार नाही.
हो, याला काही अर्थच नाहीये.
हे बघा, आमच्याशी वाद घालून काहीच होणार नाहीये. खूप वर्ष वाट पाहिली आम्ही, पण तुम्ही आपणहून हे करत नाहीये, त्यामुळे आता आम्हाला करावं लागणार. आणि हा समर सरांचाच डिसिजन आहे. त्यांनी निरोप पाठवलाय की एका महिन्याच्या आत त्या जागेवरून तुमचं बस्तान उचला आणि ती जागा रिकामी करा.
अहो, पण असं कसं शक्य आहे? वृद्ध माणसं राहतात तिथे.
हो, पण त्यांची जागा नाहीये ती, मग त्यांना सोडावीच लागणार आहे.
नाही, तुमचे मुद्दे पटतायत मला, पण मला फक्त एक पाच मिनिटं तुमच्या समर सरांना भेटू द्या. अहो, भेटल्यानंतर कदाचित काहीतरी सोल्युशन निघू शकेल.
आज ते दिवसभर मीटिंगमध्ये आहेत, त्यामुळे आज शक्य नाही.
मग उद्या येतो आम्ही.
नाही नाही,
परवा? अहो, त्या म्हणाल्या तीन दिवसांनी त्यांना वेळ मिळू शकेल.
अपॉइंटमेंट नाहीये, त्यांना काही माहीत नाही.
पंधरा दिवसांनी म्हणाला तरी चालेल. अहो, त्यांच्या वेळेप्रमाणे आम्ही येतो आणि त्यांना भेटतो, पण मला एकदा भेटू द्या, मला एक प्रयत्न करू द्या माझ्याकडून, प्लीज. एकदा विचारा तरी त्यांना, प्लीज प्लीज.
ठीक आहे, तुम्ही थांबा इथे, मी सरांना विचारून येतो.
हो, thank you.